सगळ्यांच्या टाळ्या पाहिजेत मला रिदम बरोबर. आकड तुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. आकड तुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. पाव में तोडा कमरी कर गोटा, बेंबी हिरा मस्तकी तुरा. खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट, सदानंदाच्या नावाने चांग भलं. येळकोट येळकोट.
नेहमीच पुण्याने चांगल्या कामांचं समर्थन केलेलं आहे. इथं पाणी देत असताना पिण्याचं किंवा इथं स्वच्छतेला महत्त्व देत असताना, इथं शिक्षणाची वेगवेगळी दालनं उघडत जात असताना आणि मोठ्या प्रमाणावर निधी मिळून पुण्यामध्ये विकास साधत असताना नेहमीच पुणेकरांनी आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद दिलेले आहेत. शारदाबाई पवारांच्या नावाने जे कला महोत्सव सुरू होतोय ह्या महोत्सवाचा देखील आपण सगळ्यांनी आनंद घेताय आणि दैनंदिन जीवनामध्ये काम करत असताना कुठंतरी काहीतरी एक मनाला समाधान वाटेल ह्या पद्धतीचे काही कार्यक्रम आपल्याला पाहावयास मिळायला पाहिजेत, ह्याच करता महानगरपालिकेने पुढाकार घेतला. अश्विनी कदमांनी प्रास्ताविकामध्ये बोलत असताना काही त्यांच्या गोष्टी स्पष्टपणे मांडल्या. ठीक आहे, सगळ्याच गोष्टी देत असताना कधी कधी काही जणांच्यावर थोडा बहुत अन्याय होतो, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने जरी यदा कदाचित एखाद्या व्यक्तीवर अन्याय केला तर त्या अन्यायाची भर अधिक चांगल्या प्रकारचं पद देऊन ती भरून काढलेलं आहे. ही गोष्ट तुम्हाला कुणाला नाकारता येणार नाही. आणि म्हणून आमच्या या भगिनीला मान सन्मान तितक्याच पद्धतीनं चांगला देण्याच्या करता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नेहमीच अग्रेसर राहिलेली आहे. इथून पुढच्या काळामध्ये देखील अनुभवी, काही नवे चेहरे, काही जुने चेहरे यांना एकत्र करून वेगवेगळ्या समाजाला प्रतिनिधित्व देण्याचं काम आम्ही सगळेजण येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं करून दाखवू, हा विश्वास मी आपल्या सर्वांच्या समोर व्यक्त करतो. आज ज्या ज्या महिला बचत गटांना पुरस्कार मिळणार आहे त्यांनी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीचं काम केलेलं असल्यामुळं त्यांचा इथं पुरस्कार देऊन गौरव करण्यात येतोय. त्या सगळ्या महिला भगिनींचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो, त्यांच्या पुढच्या वाटचालीला शुभेच्छा देतो. आणि वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांचं पण आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतोय तिथं जर आपलं समाजाने कौतुक केलं, शाबासकीची थाप टाकली तर आणखीन एक वेगळ्या प्रकारचा हुरूप आपल्याला कामातनं त्या ठिकाणी मिळत असतो. आणि त्याच्यामुळे निश्चितपणे ज्यांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे त्या सर्वांचं मी पुढच्या वाटचालीच्या करता मनापासून अभिनंदन करतो, पुढच्या वाटचालीला हार्दिक शुभेच्छा देतो. आणि एक चांगल्या प्रकारचा कला महोत्सव Ashvini Kadam आणि तुम्ही सगळ्यांनी इथं आयोजित केला त्याबद्दल त्यांना आणि महानगरपालिकेला मनापासून धन्यवाद देतो. आणि अधिक जोमाने उद्याचं विजन डोळ्यासमोर ठेवून हे शहर संपूर्ण भारतामध्ये सर्व सोयीयुक्त शहर अशा प्रकारची ह्या शहराची ओळख आपण सगळेजण करून दाखवूया अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.